मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत दोन लाख एकावन्न हजार दोनशे सत्याहत्तर महिलांना मोफत सिलेंडर. तर ही प्रक्रिया काय आहे आपण पाहूया. केंद्र सरकारची प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना वर्षातून तीन एल पी जीचे गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. यासाठी महाराष्ट्रात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्यात उज्ज्वला गॅस योजनेचे तीन लाख सतरा हजार पाचशे बावीस लाभार्थी आहेत. त्यापैकी दोन लाख एकावन्न हजार दोनशे सत्याहत्तर लाभार्थ्यांना एका सिलेंडरच्या अनुदानाचा लाभ मिळाला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यात अकरा लाख छत्तीस हजार नऊशे चव्वेचाळीस महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत. यापैकी सहा हजार सहाशे सोळा महिलांचे अर्ज जिल्हा पुरवठा विभागाकडे पडताळणीसाठी आले आहेत. अर्जाची प पडताळणी करून पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्य दिले जाणार आहे. राज्य सरकारने एक जुलैपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. सोबतच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून लाडक्या बहिणीला वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याची घोषणा केली आहे. त्यानुसार पहिला हप्ता देण्यात आला आहे. लवकरच पात्र लाभार्थ्यांना योजनेचे अनुदान बँक खात्यावर वर्ग केले जाणार असल्याचे पुरवठा विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे.